प्रस्ताव दाखल होताच शेतकऱ्यांना मदत, शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्र्याची पुन्हा मोठी घोषणा. होय, त्यांनीही ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या एकूण बाधित पीक क्षेत्राच्या प्रमाणात 100% नुकसान भरपाई मिळवणारा राज्यात नांदेड ठरला पहिला जिल्हा. टीप: जिल्हा प्रशासनाचे प्रस्ताव शासनास दाखल होतील तसे उर्वरित जिल्ह्यातील पीक बाधित शेतकऱ्यांना निधी वितरित होणार. आज नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्याच्या पिंपळगावाला भेट देऊन बाधित क्षेत्राची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. नांदेड जिल्हा अतिवृष्टी नैसर्गिक आपत्तीमुळे एकूण बाधित पीक क्षेत्राच्या प्रमाणात 100% नुकसान भरपाई मिळवणारा राज्यात पहिला जिल्हा ठरला आहे. पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 553 कोटी 48 लाख 62 हजाराचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती शेतकऱ्यांना दिली. यावेळी शेतकरी बांधवांनी राज्य सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करत आभार व्यक्त केले. तसेच नांदेडमध्ये अतिवृष्टीमुळे आतापर्यंत 6,48,533 हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालं असून जवळपास 7,74,313 शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे नुकसान झेलावं लागलं आहे. जिल्ह्यातील एकूण खरीप हंगाम पेरणी क्षेत्रापैकी अतिवृष्टी व सततचे पावसामुळे 86% क्षेत्रावरील पीक बाधित होऊन नुकसान झालेले आहे. जिल्हा प्रशासनाने या क्षेत्रावरील पीक व शेतजमीन नुकसानीचे पंचनामे अंतिम केलेले असून त्यानुसार सादर केलेल्या प्रस्तावात एकूण 574 कोटी 29 लाख 43 हजार रुपयाच्या निधीची मागणी केली होती. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अर्धापूर, नांदेड, मुदखेड, कंधार, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, किनवट, माहूर, हदगाव, ही नगर, भोकर आणि उमरी तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. अतिवृष्टीमुळे प्रामुख्याने खरीप हंगामातील जिरायत, बागायत फळ पिकांचंही मोठं नुकसान झालं आहे. या सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, ज्वारी, भाजीपाला, हळद आणि केळी पिकांचं क्षेत्र ही बाधित झालं आहे. आता त्यातच हे दुसरे अपडेट पाहूया. वाशिम जिल्ह्यात आतापर्यंत या ठिकाणी 2,05,810 हेक्टरचे दोन्ही वेळेस आलेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे. जवळपास 2 लाखाहून अधिक बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. जिल्हा प्रशासनाने सादर केलेल्या ऑगस्ट महिन्यातील शेती पीक नुकसानग्रस्त प्रस्तावात 143 कोटी 64 लाख रुपयाच्या निधीची मागणी केली आहे. हा निधी पुढील काही दिवसात मंजूर होऊन मदत शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा होणार आहे. तसेच सप्टेंबर महिन्यात एकूण 38,000 हेक्टरचं नुकसान झालं असून त्या क्षेत्राचे पंचनामे करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. सप्टेंबर महिन्याचा प्रस्ताव शासनास सादर झाल्यावर उर्वरित बाधित शेतकऱ्यांनाही तात्काळ मदत मिळणार असल्याचं या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक अतिवृष्टीची अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.